शेतकरी संघटनेच्या आंदोलन स्थळात तुम्ही भेट दिली, त्यांच्या मागण्या जाणून घेतल्यात, काय प्रतिक्रिया द्याल?
या ठिकाणी वसीम मकबूल इनामदार आज तिसरा दिवस आहे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याने आज जो शेतकरी सभासद या कारखान्याचा मालक आहे, या मालकालाच या ठिकाणी प्रशासनानं सह्याद्रीच्या नोटीस दिली आणि या नोटिशीच्या माध्यमातून ऊसाची अन्यत्र विल्हेवाट लावली तर त्या ठिकाणी तुमची साखर बंद करू, जे काय बँक हमीसाठी जे काय हमीपत्र दिलं जातं ते देणार नाही, ते कॅन्सल करू, अशा पद्धतीनं या ठिकाणी मालकालाच या ठिकाणी या प्रशासनानं नोटिसा देऊन या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा जो खऱ्या अर्थानं सभासद शेतकरी मालक आहे त्याला हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं या कारखान्याच्या माध्यमातून जी काय वागणूक मिळते आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी वसीम इनामदारांच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषणाला बसून झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आजपर्यंत राज्यामध्ये सह्याद्री पॅटर्न अशा पद्धतीचा एक पॅटर्न होता, परंतु त्याचं आज जर आपण बघितलं तर ती जर्डीफर पॅटर्नच्या दिशेनं या कारखान्याची आज वाटचाल सुरू आहे.
आज तुम्ही सत्तेत आहात, आता तुम्ही यांना पाठिंबा दिलाय, त्यांच्या मागण्या वगैरे तुम्ही सहकार मंत्र्यांना वगैरे काही सांगणार आहेत का? भेट घेणार आहे सहकार मंत्री तुम्ही?
आम्ही सांगणार ना सहकार मंत्र्यांना की इथं अशा अशा पद्धतीनं फार मनमानी असा कारभार चाललेला आहे. आज साखर जी या ठिकाणी सभासदाला दिली जाते ही कशाच्या स्वरूपात दिली जाते तर त्या ठिकाणी शेअर्ससाठी त्या कारखान्याकडे त्यांनी पैसे दिलेले आहेत आणि त्या पैशाचा कुठंतरी व्याजाच्या माध्यमातून मोबदला न देण्याऐवजी साखरेच्या माध्यमातून दिला जातो. ऊस घालणे आणि साखर बंद करणे ह्याचा संबंध काय हे पहिल्यांदा या ठिकाणी सह्याद्री साखर कारखान्याच्या प्रशासनानं यांना सांगणं गरजेचं आहे. हजार रुपये शेतकऱ्यांनी शेअर ठेवले तर जेव्हा पूर्वी दिलेले जे दहा हजार आहे त्याची व्हॅल्यू आज एक लाखाने बी होणार नाही आणि आज सुद्धा दहा हजाराचं व्याज देत आहे या कुठं आणि साखर बंद करायचा संबंध येतो कुठं तर परत पाच हजार रुपये त्यांची घेतली.
दिले शेअर पूर्ण केलेले त्यांचा आरोप आहे. पाठीशीच घातलंय ना.
ते तुम्हाला सांगतो, सहकारी साखर कारखानदारांची लागेबाजी नाही, हे लागेबाजी महत्वाची आहे आर्थिक.
हो, करावी आहे का? दोन एकर ऊस आहे. अध्यक्ष.